अकोलेत नेत्रदीपक चष्माघर या सुसज्ज आणि अद्ययावत फर्मच्या दुसऱ्या शाखेच्या उद्घाटन सोहळा नेत्रतज्ज्ञ डॉक्टर निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्री कोंडारनाथ महाराज, आमदार किरण लहामटे, जालिंदर भोर, मारुती मेंगाळ यांच्या शुभहस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात पार पडला. नेत्रदीप चष्माघरचे अद्ययावत आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानानं डोळे तपासून रुग्णांचे डोळ्यासंबंधी योग्य निदान करून उपचार मिळणार आहेत. अकोलेत उत्कृष्ट सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं नेत्रदीप चष्माघरचे सर्वेसर्वा प्रमोद कोटकर आणि श्री नवले यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर नेत्रतज्ज्ञ डॉक्टर निलेश देशमुख हे रुग्णसेवेसाठी दर गुरुवारी अकोलेत नेत्रदीप चष्माघरमध्ये असणार असल्याचं सांगितलंय. या उद्घाटन सोहळ्यास ॲडव्होकेट के. डी. धुमाळ, अक्षय आभाळे आदींसह वैद्यकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज नेत्रदीप या चष्म्या दालनाचं अकोल्यामध्ये उद्घाटन झालेलं आहे. तर खूप मेहनती मुलं आहेत, म्हणजे प्रमोद कोटकरला मी गेल्या 2-3 वर्षापासून ओळखत आहे आणि खूप मेहनती मुलगा आहे, प्लस नवले पाटील आहेत. तर यांच्या सहकार्याने त्यांची विनंती होती की सर, संगमनेर अकोल्यामध्ये कोणी नेत्ररोगतज्ञ येत नाही किंवा कोणी नेत्ररोगतज्ञ नेत्रसेवा देत नाही. तर या ठिकाणी मी असं सांगू इच्छित आहे की दर गुरुवारी मी नेत्रदीप चष्माघर बाजारतळसमोर या ठिकाणी दर गुरुवारी मी 1-1.5 तास इथे सेवा देण्यासाठी येणार आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.